नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Maths Guru S Amol या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सव्वीस नोव्हेंबर अर्थातच काय तर संविधान दिन. चला तर मग आज आपण शाळेसाठी एक महत्त्वाचं असं भाषण पाहणार आहोत. चला सुरुवात कशी करायची याची तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राचार्य साहेब, सर्व शिक्षक सहकारी आणि माझ्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच संविधान दिन. सर्वप्रथम मुंबई येथे झालेल्या सव्वीस अकरा रोजी झालेल्या भ्याड हल्ल्यात वीरमरण आलेल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना विनम्र अभिवादन करतो. यामध्ये तुकाराम ओंबाळे, अशोक कामटे, विजय साळसकर, हेमंत करकरे असे शहीद झालेल्या अधिकाऱ्यांना व जवानांना पुन्हा एकदा अभिवादन करून संविधान दिनाच्या भाषणास सुरुवात करतो. संविधान म्हणजे काय तर त्यास आपण इंग्लिशमध्ये कॉन्स्टिट्यूशन असे म्हणतो. याची उत्पत्ती कशी झाली तर कॉन्स्टिट्युटो या लॅटिन शब्दापासून झाली, ज्याचा अर्थ शासन करण्याचा सिद्धांत असा होतो. याची व्याख्या केली तर अशी होती, एखाद्या देशाचे शासन ज्या नियम व सिद्धांतानुसार चालते त्या नियम व सिद्धांताच्या समूहास संविधान असे म्हणतात. संविधान दिन किंवा राष्ट्रीय विधी दिन हा सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतभर साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या निर्मितीसाठी मसुदा समिती स्थापन झाली. अनेक बैठका व चर्चासत्रानंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यामुळे सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधानाची उद्देशिका, मूळ शीर्षक आहे याचे भारतीय संविधान आणि न्यायक्षेत्र आहे भारत देश आणि हे स्वीकारल्याचा दिनांक आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास आणि अंमलबजावणीचा दिनांक आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. शासन प्रणाली आहे संघीय, संसदीय, घटनात्मक प्रजासत्ताक. याच्या शाखा आहेत तीन. आता पहिली आहे कार्यकारी, दुसरी आहे विधिमंडळ, तिसरी आहे न्यायपालिका. यामध्ये वैधानिक संस्था आहेत दोन, राज्यसभा आणि लोकसभा, आणि कार्यकारी आहेत पंतप्रधान, कनिष्ठ सभागृहाचे संसदेचे जबाबदार नेतृत्व करणारे मंत्रिमंडळ. आणि याची न्यायपालिका आहे सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि जिल्हा न्यायालय. संघराज्य आहे निवडणूक गण, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी. यामध्ये अंतर्भूत कलम आहे दोन आणि एकूण घटनादुरुस्त्या झाल्या होत्या एकशे चार. शेवटची घटनादुरुस्ती झाली पंचवीस जानेवारी दोन हजार वीस, ही एकशे चारवी म्हणजे चौथी घटनादुरुस्ती होती. दस्तऐवज जतनस्थान होते संसद भवन, नवी दिल्ली, भारत. स्वाक्षरी करते संविधान सभेचे दोनशे चौऱ्याऐंशी सदस्य.
भारतीय संविधान आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. भारत सरकारने आंबेडकरांचे एकशे पंचवीसवे जयंती वर्ष साजरे केले जात असताना त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली वाहण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पहिला अधिकृत संविधान दिन साजरा केला. संविधानाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने देशभरात सव्वीस नोव्हेंबर हा दिन संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने चोवीस नोव्हेंबर दोन हजार अठराला आदेश काढून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले होते. भारताचे संविधान म्हणजेच भारताची राज्यघटना हा भारताचा सर्वोच्च कायदा व पायाभूत कायदा आहे. भारतीय संविधानावर विविध पाश्चात्य संविधानांचा प्रभाव आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राज्यघटनेचा स्वीकार केला गेला व जानेवारी सव्वीस इसवी सन एकोणीसशे पन्नासपासून भारताची राज्यघटना अंमलात आली. राज्यघटना इंग्रजी भाषेत असून तिची हिंदी भाषेतील प्रतही कायदेशीरदृष्ट्या ग्राह्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळेल अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली त्यावेळी स्वतंत्र भारतासाठी एक राज्यघटना असावी असे सर्व भारतीय नेत्यांना वाटले आणि ती सर्व भारताची गरज पण होती. घटना समितीची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिल्ली येथील संविधान सभागृहात पार पडली. पहिल्या बैठकीला नऊ महिलांसह दोनशे सात सभासद उपस्थित होते. पुढे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची कायम अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. डॉक्टर आंबेडकरांनी जगभरातील अनेक देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास केला व त्यातील चांगले नियम मुद्दे ते आपल्या राज्यघटनेत सामील करण्याचा प्रयत्न केला. भारतीय राज्यघटना बनविणे तसे खूप अवघड काम होते, कारण भारतात विविध जाती धर्माचे लोक राहतात, तसेच भारताच्या भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिकमध्ये विविधता आहे. पण या सर्वांना एकाच घटनेच्या नियमाखाली आणण्याचे काम घटनाकारांनी केले. सर्व घटकांना योग्य असा न्याय राज्यघटनेत देण्यात आलेला आहे. म्हणूनच तर म्हणावे वाटते, माझ्या देशाची शान, माझ्या देशाचा अभिमान, ते म्हणजे आमचे संविधान, आमचे संविधान. Please like, share and subscribe my channel. Thanks a lot friends. Thank you so much.